जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मस्त मी असे चटकदार गोड आंबट तिखट चवीचा मेथांबा बनवणार आहे. तर कच्च्या कैरीचा हा मेथांबा खूपच टेस्टी असा एकदम भारी. चला तर आपण मेथांबा मस्त टेस्टी बनवायचा, चला पाहूया. आता इथे मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी घेताना जास्त आंबट घ्यायची नाही आहे, तर मी अशी कैरी घेतलेली आहे. आता ही कैरी मी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला अशी साल काढून घ्यायचं आहे वरचं. तर आता इथे पाहू शकता असं पद्धतीने मी साल वरचं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने मस्त याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला फोडी कशा करायच्या आहेत, जसं आपण बटाट्याच्या फोडी करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे फोडी अशा करून घ्यायच्या आहेत. तर मेथांबा हा खूप चविष्ट असा लागतो खायला, तर तुम्ही पण ट्राय करा नक्की. आणि व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप न करता. आता इथे मी इलायची घेतलेली आहे, तेजपान, मेथी आणि थोडी दालचिनी घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेते. तुपाऐवजी तुम्ही तेल घातलं तरी चालेल. आता इथे मी तूप घातलेलं आहे, तुपाने छान चव येते. आता तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मी इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली का मग तेजपान, विलायची आणि थोडी दालचिनी घेतली, ती घालून घेतली. आता इथे आपण एक चमचा इथे मेथी घालून घ्यायची आहे. मेथी घातल्याने खूप छान टेस्ट लागते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता मस्त परतून घेतल्यानंतर ज्या फोडी केल्यात कैरीच्या ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता या फोडी आपण मस्त असं परतून घ्यायचं आहे. बघा आता परतून घेऊया. मग आता आपण मसाला घालून घ्यायचा आहे. आता जास्त तिखट नाही आहे आणि थोडा तिखटवाला पण मी घालून घेतलेला आहे. आता छान आपण असं परतून घ्यायचं आहे.
हे पहा, मसाला अगोदर जर घातला तर जास्त जळून जाईल म्हणून मी नंतर मसाला घातला आहे. तेल खूप एकदम गरम झालेलं होतं. आता आपण पाणी घालायचं आहे. तर पाणी मी इथे फक्त एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला ह्या फोडी शिजायकरता एक ग्लास पाणी भरपूर झालं आहे. आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडं मीठ घालणार आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगली उकळ आली का मग आपल्याला घालून घ्यायचं आहे ते गूळ. तर गूळ इथे आपल्या अंदाजाने कमी जास्त असा घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी असा गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही घातली तरी चालेल. आता एकदा मिक्स करून घेऊया. इथे मी पाच किंवा सहा मिनटाकरता झाकण ठेवणार आहे आणि कमी गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला, एकदम जास्त फुल नाही. आता मी मध्ये एकदा चेक करून बघितलं आहे. आता मला असं वाटतं की अजून दोन एक मिनटं तरी मी परत एकदा झाकण ठेवून घेऊ. तर तुम्ही दोन मिनटं झालेले आहेत. आता आपला मेथांबा मस्त तयार झालेला आहे. गार झाल्यावर घट्ट होतं म्हणून आपल्याला असे इतपत रस त्याचं ठेवायचं आहे. आणि ह्या मेथांब्याचं जे रस जे सार आहे ना, खूप छान लागतं खायला, म्हणजे इतकं भारी लागतं ना. आपण हा जो मेथांबा आहे चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, खूप सुंदर लागतो खायला. आणि बघा कशी चटपटीत मस्त रेसिपी झालेली आहे आपली. लहान मुलंसुद्धा आणि मोठेसुद्धा आवडीने खातील इतकी भारी झालेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की छान छान कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओत.